हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज बनवूया कटाची आमटी. तर त्यासाठी साहित्य घेतलेले आहे भाजलेला कांदा, हिरवी मिरची, खोबरं आणि चण्याची डाळ आणि हे आहेत अख्खे मसाले, दालचिनी, चक्रीफूल, लवंग, अख्खे धने आणि काळी मिरी आणि मोठे जिरे. तर आता आपण मसाला भाजण्यासाठी घेऊया. तर त्यासाठी अगोदर खोबरं आपण बारीक चिरून घेणार आहोत. अशा प्रकारे खोबरं बारीक चिरायचं आहे. ही चण्याची डाळ जी घेतलेली आहे ती मी जे आपण पुरणपोळ्या करतो त्यातून थोडीशी डाळ काढून घेतलेली आहे आमटी बनवण्यासाठी. तर आता तवा आपण गॅसवरती ठेवलेला आहे आणि तव्यावरती घालूया थोडंसं तेल. त्यामध्ये आता आपल्याला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस कमी करायचा आहे आणि त्याच्यामध्ये पहिले हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आणि फ्राय करायचे आहे. आणि त्यानंतर घालायचं आहे भाजून चिरलेलं खोबरं, ते पण व्यवस्थित भाजायचं आहे तेलामध्ये. ही कटाची आमटी पुरणपोळी बनवल्यानंतर जे डाळीतलं पाणी उरतं त्याच्यापासून आणि थोडीशी डाळ आणि मसाले याच्यापासून बनवली जाते. तर खोबरं टाकल्यानंतर आपण भाजलेला कांदा आणि लसूण पण घालून घेतलेला आहे आणि ते पण आपण व्यवस्थित छानपैकी परतून घेणार आहोत. मसाला परतून घेतल्यानंतर आमटीला खूप छान टेस्ट येते. वरतून आता आपण निवडलेली थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, तर ती पण आता आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता हे आहेत अख्खे मसाले, तर ते पण घालून आणि व्यवस्थित परतून घेऊया. त्यामध्ये मी सुंठ कुटलेला होता, जो चोथा होता तो पण घातलेला आहे, त्याने पण फ्लेवर खूप छान येतो. तर आता मसाल्याचा खूप असा सुगंध यायला लागलेला आहे आणि आता आपण गॅस बंद करूया आणि मसाला थंड होऊ देऊया. तर मसाला आपला थंड झालेला आहे, आता आपण साईडला ठेवूया. आणि त्यानंतर हे घेतलेलं आहे मी डाळ शिजवलेलं पाणी. तर आता आमटी बनवण्यासाठी आपण वाटण वाटून घेऊया. अगोदर आपण ही काढलेली डाळ, डाळीतली थोडीशी ती वाटून घेणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे आता मी बारीक डाळीची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि त्यानंतर मसाले थोडे थोडे करून वाटून घेणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण भाजलेला मसाला पण वाटून घेतलेला आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं पण धुवून घेऊया, कारण की मिक्सरच्या भांड्याला भरपूर असा मसाला लागलेला होता. आणि आता यामध्ये आता आपण घालूया चवीनुसार मीठ आणि हळद.
1 चमचा गरम मसाला आणि लाल तिखट, जशा प्रकारे आपल्याला तिखट आवडतं तशा प्रकारे लाल तिखट घालायचं आहे आणि व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मिरचीच्या मसाल्याच्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण मसाला मिक्स करून झालेला आहे, आता आपण साईडला ठेवणार आहोत आणि आता आमटीला फोडणी द्यायला घेणार आहोत. तर हे आहे माझ्याकडं मातीचं पातेलं, तर याला आमच्याकडे तामतवली बोलतात. तर आता मी याच्यामध्ये फोडणी देणार आहे, कारण की याच्यामध्ये मातीच्या भांड्यामध्ये कुठलंही जेवण बनवलं तर खूप छान लागतो. तर मी फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर आता आपलं भांडं तापत आलेलं आहे. मातीचं भांडं तापायला पण वेळ लागतो. तर आत्ता आपण मातीच्या पातेल्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तर तेल आपलं उकळलेलं आहे आणि त्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता, लसूण आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत. हे परतल्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर पण घालणार आहोत, पण आपल्याला लसूण हा थोडासा लालसर करायचा आहे. लसूण आपला लालसर झालेला आहे. त्यानंतर आपण घालूया कोथिंबीर आणि कोथिंबीर पण छानपैकी परतून घेऊया. फोडणीचा खूप असा छान सुगंध येत आहे. नंतर आता वाटलेला मसाला आणि डाळीचं पाणी ते मिक्स करून घेऊया आणि आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम करायचं आहे. तर आता आपण याला उकळी येऊ देऊया. तर आता हळूहळू उकळी यायला लागलेली आहे. तर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आमटी पातळ पाहिजे आणि आता व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे 5 मिनिटं. आता उकळी यायला लागलेली आहे. तर अशा प्रकारे आपली आमटी बनवून तयार आहे. तर व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चला बाय. तर अशा प्रकारे आपली आमटी तयार आहे.